मी तुम्हाला अनेकदा सांगितलेलं आहे की आचारसंहिता लागू द्या आणि मग आम्ही जो लोहाराचा एक हातोडा मागतो, हे जे आता चोरीचा भाग सांगितला, आम्हाला चोरी करायची गरज नाही. स्वयंपूर्तेनं अनेक लोक, आम्हाला कारखानदारालाही पैसे द्यायची गरज नाही. आमच्या जो सगळ्या व्यवस्था तयार आहे, फक्त आचारसंहिता लागू द्या, आम्ही त्याची वाट पाहतोय. आचारसंहितेनंतर खूप सारं, तुम्ही एका जिल्ह्यातलं नाही, माझ्याकडे महाराष्ट्रातलं सगळीकडे चित्र स्पष्ट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आजचं जे काही लोकमत आहे, लोकांचा विचार आहे, तो आघाडीच्या बाजूने आहे आणि हे अनेक सर्वेमध्येही स्पष्ट होतं आणि जनभावनेतूनही स्पष्ट होतं. बीजेपी डाकू आहे का चोरतात म्हटलं तर मला एक कळत नाही, हे किती कमजोर आहेत बीजेपीवाले, त्यांना आमच्या लोक आयात करावं लागतात. हा त्याचा अंदाज आहे. आमच्याजवळ एकसे एक आहेत लोक, आम्ही नांदेडमध्ये पण काँग्रेस जिंकेल, आमच्याजवळ तसे सक्षम लोक आहेत. भाजप हे कमजोर पक्ष आहे म्हणून दुसऱ्याचे लोक चोरतात, आयात करतात, मोठे मोठे प्रलोभन देतात. साखर कारखान्याला कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांच्या नावाने पैसे काढलेत त्यांनी परवा बजेटमध्ये, आणि पैसे कोणाच्या घरात गेले, कारखानदार कोणा कोण होते, त्यांचे फोटो आलेत ना सगळ्या पेपरला, तुमच्या टी व्हीला. त्याच्यामुळे तुम्ही त्याची फार काळजी करू नका. आमच्याजवळ सक्षम लोक आहे, आमचा सामान्य कार्यकर्ता सुद्धा काँग्रेसचा हे युद्ध जिंकेल. आणि तुम्हाला सांगतो की त्यांनी काहीही केलं, म्हणजे आदर्श चोरून नेला, आदर्शावर डाका मारला, आदर्शाला शिवा घातल्या लोकसभेमध्ये आणि दुसऱ्या दिवशी राज्यसभेत आदर्शाला पाठवलं. तर ही सगळी नियत त्यांच्या, ही खोटी नियत आहे. त्यांचं कसं या देशामध्ये भ्रष्टाचारी लोकांना जमा करून सत्ता चालवण्याचं काम सुरू आहे, हे भाजपचा खरा चेहरा लोकांना स्पष्ट दिसतो आहे. त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका, कोण जाणार आहे येणार आहे त्याचा काही फरक पडत नाही काँग्रेसला. गॅरंटी शब्द त्यांनी आमचा चोरला, चोरला मुद्दामून जाणीवपूर्वक शब्द वापरतो. कर्नाटकाच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींचं प्रत्येक भाषण ऐका. राहुल गांधीजींनी कर्नाटकच्या जनतेला गॅरंटी दिली की आम्ही आमचं सरकार आलं तर हे पाच मुद्दे आम्ही पहिल्याच कॅबिनेटमध्ये ते निकाली काढू. त्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्जमाफी होती, गॅस सिलेंडर महागाईचा प्रश्न होता, असे काहीतरी पाच मुद्दे होते. आणि राहुल गांधीजींनी दिलेली गॅरंटी कर्नाटक सरकारमध्ये पूर्ण करण्यात आली. त्याचप्रमाणे तेलंगणामध्ये सुद्धा ती गॅरंटी देण्यात आली होती. तेलंगणामध्ये सुद्धा परवाच आपण पाहिलं की सगळ्या राहुल गांधीजींनी जनतेला गॅरंटी दिली होती, ते पूर्ण केली. आमच्या गॅरंटीतला हा फरक आहे की जे शब्द दिला, जी गॅरंटी दिली ती पूर्ण करायची. पण नरेंद्र मोदीची गॅरंटी ही जुमलेबाज गॅरंटी आहे आणि त्या शब्दाला वारंवार बोलून आता त्या गॅरंटी शब्दाचाही अपमान करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. कालपर्यंत आदर्श शब्दालाही बदनाम करण्यात आलं, आता आदर्श त्यांच्यामध्ये सामील झाला. तर ही जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीला आपण समजलं पाहिजे. गॅरंटी हा शब्द राहुल गांधींच्याच तोंडून चांगला वाटतो, नरेंद्र मोदीच्या सरकारला चांगला वाटत नाही.
लोकसभा.